त कम सर्व अपराधम कम तो मे भन्ते उन्दा द्वारतन कर्तव अपराधम परिषद आयोजन करते भारतीय बौद्धमा सभा पूर्णवाड़ी यांचं मी अभिनंदन करतो सर्व पदाधिकारी भारतीय बौद्ध महासभेचे समता सैनिक दलाचे सर्व जवान उपासक उपासिका विविध संघाचे जे पदाधिकारी आणि आणि भगिनी सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना ज्यांनी वेळ संपूर्ण मंचकामध्ये बसलेले असणारे धम्म दीक्षा दिली त्यांच्याबद्दल मी मंगल कामना करतो शुभेच्छा देतो त्यांना पुढील जीवन सुखमय शांतमय जावं धम्माचं आचरण आपल्याने आपल्याशी व्हावं अशी मी अपेक्षा करतो आणि त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो पहिल्यांदाच मी या मध्ये येता सोलापूर जिल्ह्यामध्ये अनेक कार्यक्रम केले मध्ये पहिले बौद्ध धर्म परिषदेचं आयोजन केलं आणि त्याच्यासाठी माझ्याकडे मुंबईमध्ये अजून येऊन माझ्याशी निमंत्रण त्यांनी दिलं त्यांचं देखील अभिनंदन करतो ते देत असताना त्यांची लग्न मी जाणून घेतली त्यांचं बाई हृदयामधूर जे म्हणत होते ते पहिले धंबा परिषद घ्यायचे द्युरावजी आपण यायला पाहिजे त्यांनी म्हटल्याप्रमाणे मी आज आपल्या समोर उभा अतिशय आनंद वाटला जेव्हा येत असताना त्या जिल्ह्याचा मी इतिहास वाहत असतो पण एक भूमी पुढे जाऊन आंबेडकर चळवळीचं केंद्र व्हायला पाहिजे डॉक्टर बाबासाहेब आणि शाहू महाराज यांची माणगाव कोल्हापूरची सभा त्या सभेला मी मागच्या वर्षी आलो होतो या वर्षी देखील होतो मापशा वर्षी माझ्याकडे वेळ होता म्हणून माणगाव मी संवाद साधला संबंध साधला संवाद साधला तेव्हा मला एक जाणवलं की या मानगाव माने लोक तुच्छ शिक्षेचा सरकारी नोकऱ्यांमध्ये आहे डॉक्टर इंजिनियर झालेल्या म्हणून सर मी त्यांना प्रश्न विचारला हे सगळी प्रगती लक्ष केली त्या बुजुर्ग लोकांनी मला सांगितले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इकडे आलेले आहेत बाबासाहेबांनी मानगाव परिषद घेतलेली आहे छत्रपती शाहू महाराजांनी जी घोषणा केली बाबासाहेब हे तुमचे समाजाचे नेते होतील देशाचे करते होते पवित्र भूमी आहे म्हणून आमचा आज बंगले आहेत गाड्या आहेत घोडे आहेत आम्ही आतृत्यपद आमची पिढी युरोपमध्ये बसलेली आहे विदेशामध्ये आहे त्याप्रमाणे इथे इतिहास भरावा मी देखील आंदोलन झालो मला देखील इतिहास माहिती नव्हता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रमाई हाईट जिथे आणि सोलापूरमध्ये येऊन